हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, दुपारच्या वाजलेले आहेत 3 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि हे बघा आभाळ किती भरलेलं आहे. आणि थोड्या वेळापूर्वीच मी एक व्हिडिओ अपलोड केला आणि त्यानंतर ना मला थोडीशी झोप लागली आणि जसं मी झोपेतून उठले तसं मी बघितलं बाहेर बाल्कनी उघडून तर पूर्ण आभाळ भरलं होतं आणि थंडगार हवा सुटली होती आणि एकदम छान असं वातावरण झालं होतं. तर त्यानंतर मग मी उठले, कारण की ना मी स्वयंपाक थोडंसं लवकरच बनवत असते संध्याकाळचा. साहेब 6-6:30पर्यंत घरी येतात, त्यांच्या येण्याच्या अगोदर ना अर्ध्याच्या वरती स्वयंपाक झालाच पाहिजे असं अशा तयारीत मी असते. त्यामुळं ना थोडंसं लवकर स्वयंपाकाला स्टार्ट करते. तर ना इथे बघा अचानकच एकदम जास्ती हवा सुटली आणि कपडे पूर्ण उडून जात होते. बरं ती ना बेडशीट होती मोठी समोरच्या साईडला, त्यामुळं कपडे उडाले नाहीत, नाहीतर ना पूर्ण कपडे उडून गेले असते. आणि हे कपड्याचे जे चिमटे असतात ना, तर ते एक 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 खाली पडून ना सगळे हरवले आणि प्लास्टिकचे चिमटे होते, त्यामुळं ना काही चिमटे हरवले, काही तुटून गेले. त्यामुळं ना आता एकही चिमटा शिल्लक नव्हता. त्यामुळं ना मला नाईलाजाने सगळे कपडे काढून ठेवावे लागले. ते नंतर ना फॅनच्या हवेला वगैरे सुकवता येईल. तर हे बघा दळणाची पिशवीसुद्धा उडून जात होती खाली. आणि आता हे कपडे ना मी थोड्या वेळाच्या नंतर मी सुकायला घालेन. आणि केस वगैरे विंचरून झाल्याच्या नंतर मी फेस वॉश करायला इथे आले वॉश बेसिनच्या इथे आणि बघते तर काय लाईट पण गेली होती. तर घरामध्ये ना इन्व्हर्टर आहे, त्यामुळं 2-3 बल्ब आणि 2 फॅन कंटिन्यू चालू असतात त्यामुळे. आणि फक्त बेडरूम, किचन आणि हॉलमधला बल्ब चालू असतो इन्व्हर्टरवरती. आणि बाकी ना वॉश बेसिनच्या इथला पण एखादा बल्ब चालू ठेवायला पाहिजे किंवा ना चार्जिंगचा बल्ब आहे किचनमध्ये माझ्या, तर तो बल्ब इथे लावेन काढून आणि इथला बल्ब किचनमध्ये लावेन, ज्यामुळं ना म्हणजे लाईट गेली तरीसुद्धा इथली एक लाईट हमेशा चालू राहील. तर आता ते सगळं ना साहेब आल्यावरती करता येईल. तर आता इथे मी ना फेस वॉश केला आणि फेस वॉश केला तर थोडंसं म्हणजे फ्रेश वाटतं आणि झोपली होती त्यामुळं ना फेस वॉश करणं हे गरजेचं होतं. तर इथे बघा थोडंसं मी खिडकी उघडली, कारण की छान वातावरण झालं होतं, त्यामुळं ना थोडा वेळ खिडकी उघडून ठेवावी म्हणले. आणि जे हे टॉवेल होतं ना ते सुद्धा मी बाहेर सुकायला घातले, म्हणजे इथले कपडे काढले होते पण हे टॉवेल ना आता मला वाटलं एक टॉवेल आहे तर थोडीशी हवा कमी जास्ती होते तर कशाला हे होईल, पण ना बाहेर जसं मी टॉवेल टाकलं तसं एकदम हवा जास्ती सुटली आणि ते टॉवेलसुद्धा उडून गेलं असतं. त्यामुळं ना मी टॉवेलसुद्धा काढलं तिथून आणि बाल्कनी पूर्ण बंद केली, काचा वगैरे. आणि हे बघा फ्रेंड्स, खूप छान वातावरण झालंय.
आणि हवा पण सुटली आणि थोडे थोडे थेंब पण पडत आहेत पावसाचे. आणि एकदम हवा सुटली ना तर भरपूर हवा सुटते आणि आभाळ पण भरून आलेला आहे बघा. म्हणजे आता लवकरच पाऊस येईल. आणि वातावरण एवढं छान झालं होतं की वाटत होतं बाहेरच बसावं थोड्या वेळ. पण आता स्वयंपाकाचा पण टाईम झाला होता, त्यामुळं ना थोड्या वेळ मी इथे बाल्कनीमध्ये उभी राहिली आणि त्यानंतर मग आपलं पुढचं काम करायला चालू करायचं, कारण की स्वयंपाक करणं हे पण <laughs> गरजेचं आहे. आता वातावरण तर खूप छान आहे, पण बसण्याची वेळ नाही आता सध्या. आणि इथे बघा पावसाची सुरुवात पण झालेली आहे. आता खूप मोठा पाऊस येणार आहे. तर सगळेजण गेले पळून. आता गार्डनमध्ये बसलेले सगळे निघून गेले. क्लब हाऊसच्या इथे बसलेत वाटतं. आणि कडाक्याच्या गरमीमध्ये ना अशा प्रकारे पाऊस जर पडला ना जास्ती वेळ तर खूप छान वाटतं. आणि म्हणजे माणसाला ना कुठलंही वातावरण कंटिन्यू सहन होतच नाही. कंटिन्यू पाऊस जरी म्हणला तरी कंटाळा येतो, कंटिन्यू ऊन जरी म्हणलं तरी कंटाळा येतो. त्यामुळं ना असं अचानक पावसाळ्यामध्ये जर अचानक ऊन पडलं तर ते सुद्धा छान वाटतं आणि उन्हाळ्यामध्ये अचानक जर पाऊस पडला तर ते सुद्धा खूप छान वाटतं. तर त्यानंतर ना मी इथे आले आहे किचनमध्ये आणि किचनचं ना गॅस स्टोव वगैरे सगळं घासून काढलं आहे मी विमच्या पाण्याने, कारण की ना चहा बनवताना थोडासा चहा उतू गेला होता आणि त्यामुळं ना चिकट चिकट झाला होता गॅस. त्यामुळं मी पटकन पूर्ण गॅस जो आहे तो घासून घेतला आणि ना विमच्या लिक्विडने ना असं पूर्ण किचन, गॅस स्टोव वगैरे सगळं स्क्रब करून घेतलं ना तर खूप छान लिंबाचा वास पसरतो सगळ्या किचनमध्ये. त्यामुळं ना एकदम फ्रेश वाटतं आणि छान वाटतं आणि स्वयंपाक करायलासुद्धा खूप उत्साहाने स्वयंपाक करू शकतो, कारण की स्वच्छ किचन म्हणलं ना तर स्वयंपाक करायला छान वाटतं. आणि बाकी जर पसारा किंवा घाणेरडं किचन असेल ना तर तिथे ना पाणीसुद्धा प्यायला नको वाटतं, किचनमध्ये एंटर करायलासुद्धा नको वाटतं. तर त्यामुळे ना थोडंसं मेहनत लागली तर लागली आणि थोडासा वेळ गेला तर गेला, पण मी पूर्ण किचन जे आहे ते स्वच्छ घासून धुवून घेतलं. आणि गॅस स्टोव जो आहे ना त्याच्यावरती मी थोडं थोडं पाणी टाकून धुवून घेतलं, कारण की ना त्याला आता मी डस्टरने स्वच्छ पुसून घेणार आहे. आणि जास्ती पाण्याने जर धुतलं ना तर ते पाणी बटनामध्ये किंवा या बर्नरमध्ये वगैरे गेलं ना तर लिकेज होत असतं गॅस. त्यामुळं मी जास्ती शेगडीवरती पाणी वगैरे जास्ती टाकत नाही, थोडं थोड्या पाण्याने धुवून घेतलं आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतला गॅस स्टोव.
आणि फ्रेंड्स, आज ना मी रव्याचे गुलाबजामुन बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये 2 चमचे तूप टाकले. तर हे तूपचं ना हे घी पॉट आहे ना, हे खूप छान आहे. आम्हाला गिफ्ट भेटलं आहे पंचशील महिला ग्रुपतर्फे. आणि 2 चमचे तूप टाकलं. त्यानंतर हा बारीक रवा आहे, तर तो बारीक रवा 1 वाटी घेतला होता मी. आणि आता ह्या तुपामध्ये ना हा रवा एकदम व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर यामध्ये ना 1 ग्लास भरून मी दूध टाकलं अंदाजे. आणि एवढं दूध टाकायचं की त्यामध्ये ना हा रवा जो आहे तो व्यवस्थित शिजला पाहिजे, अशाप्रमाणे दूध टाकायचं. आणि दूध होतं फुल क्रीमवालं, म्हणजे गोकुळ दूध होतं, त्यामुळं तर अजून बेस्ट रिझल्ट येईल याचा. आणि आता हा जो रवा आहे ना याला असं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. आणि गॅस स्टोव जो आहे ना तो मीडियम आचेवरती आहे. तर असं फेटत राहायचं जोपर्यंत याचा ना एक चांगला गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत याला असं फेटत राहायचं. तर आता इथे छानपैकी गोळा तयार होतोय ह्या रव्याचा. तर आता इथपर्यंतच याला शिजवायचं. आणि त्यानंतर आता हे जो रवा आहे शिजलेला तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि याला ना थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि रवा थंड होतोय तोपर्यंत ना इथे वळूया पाक बनवण्याकडे. तर पाक बनवण्यासाठी ना मी तोच पॅन घासून पुन्हा धुवून घेतला आणि त्याच्यामध्ये ना ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकून घेतलं. आणि त्यानंतर त्याच वाटीने 2 वाट्या मी साखर टाकून घेणार आहे. आणि हे प्रमाण ना पाकासाठी एकदम योग्य आहे, म्हणजे ज्या वाटीने आपण रवा घेतला होता ना त्याच वाटीने हे सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्या पाकामध्ये ना मी 3 इलायच्या घेतलेल्या आहेत, हिरवी इलायची, त्याला थोडंसं ठेचून घेतलं आहे आणि हे मी टाकणार आहे पाकामध्ये. तुमच्याकडे जर इलायची पावडर असेल तर ते तर टाकलं तर खूप चांगलं होतं. आणि त्यानंतर ना हा पाक जो आहे ना तो इतपत शिजवून घ्यायचा की थोडासा चिपचिपा वाटला पाहिजे, इथपर्यंतच याला शिजवायचं, जास्ती कडक होऊ द्यायचं नाही पाक. तर आता इथे पाक शिजत होता आणि तोपर्यंत ना मी हा रवा जो आहे तो थोडासा थंड झाला होता, तर याला ना एकदम व्यवस्थित असं रगडून मळणार आहे, ज्यामुळे ना एखादा चपात्याचा पिठाचा गोळा जसा तयार होतो ना तसं याला रगडून रगडून मळायचं आणि तसा टाईपचा गोळा तयार करून घ्यायचा, जेणेकरून ना गुलाबजामुन जे आहे ते त्याला ना क्रॅक्स वगैरे पडणार नाहीत, एकदम गोल गरगरीत गुलाबजामुन होतील.
तर आता इथे ना रव्याचा एकदम व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतला आहे मी. आणि त्यानंतर याचे ना थोडे थोडे असं तुकडे करून ना याचे गोल गरगरीत असे गुलाबजामुन बनवून घ्यायचे. आणि एकदम इझीरित्या हे गुलाबजामुन होतात, जास्ती काही म्हणजे क्रॅक्स वगैरे पडत नाही. जर आपण व्यवस्थित योग्य प्रमाणात मळून घेतलं ना एकदम छान असं, तर एकदम छान असे गुलाबजामुन तयार होतात. तर एखादं गुलाबजामुन छोटं एखादं मोठं असं मी तयार केलं होतं, एका मापचे गुलाबजामुन नव्हते. तर आता इथे ना पाक पण एकदम व्यवस्थित शिजला होता, थोडंसं चिपचिपा असं झालं होतं. तर एवढाच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा होता. त्यानंतर मी ते झाकून ठेवलं आणि गॅस बंद केला, जेणेकरून ना पाक गरमच राहिला पाहिजे. तर आता इथे ना गुलाबजामुन फ्राय करण्यासाठी मी तेल घेते आणि तेलाचं प्रमाण असं घ्यायचं की गुलाबजामुन आपण जेवढे टाकलेत ना तेवढे पूर्ण तेलामध्ये भिजले पाहिजे, बुडाले पाहिजे. नाही तर तेल जर आपण कमी घेतलं आणि गुलाबजामुन जर पूर्णपणे बुडाले नाहीत ना तर ते गुलाबजामुन ना तुटतात आणि विरघळून जातात. त्यामुळं अशा योग्य प्रमाणात तेल घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना आता मी एक एक असं गुलाबजामुन टाकून घेते. आणि तेल जे आहे ना ते मीडियम प्रमाणात तापलं होतं, म्हणजे एकदम थंड पण नाही, कोमट पण नाही आणि एकदम कडाक्याचं पण तेल तापवलं नव्हतं. तर मीडियम असं तेल तापवलं आणि त्याच्यामध्येच मी हे सगळे गुलाबजामुन जे आहेत ते पटापट टाकून घेते. आणि आता याला ना एकदम असं सोनेरी कलर होईपर्यंत याला ना फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि गुलाबजामुन टाकले ना तर त्याला ना हलक्या हाताने असं थोडंसं हलवून घ्यायचं, जास्ती एकदम फटाफट हलवायचं नाही, त्यामुळं ना ते गुलाबजामुन तुटू शकतात. तर हलक्या हाताने गुलाबजामुन थोडे थोडे असं हलवून ढवळून याला ना सोनेरी कलर येईपर्यंत याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि आता गुलाबजामुन व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी डायरेक्टली हे गुलाबजामुन ना ह्या पाकामध्ये टाकणार आहे. आणि पाक थोडासा गरम आहे, त्यामुळं ना हे गुलाबजामुन लवकर ह्या पाकामध्ये व्यवस्थित मुरून तयार होतील आणि आपले रसरशीत गुलाबजामुन तयार होतील. याच्यामुळे त्यांना पाक गरमच असावा याची काळजी घ्यायची. तर आता एक बॅच झाली, त्यानंतर मी आता ही दुसरी बॅच अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहे.
आणि हे बघा, गुलाबजामुन पूर्णपणे पाकात व्यवस्थित बुडालेले आहेत आणि पाकाचं ना एकदम योग्य प्रमाण तयार झालेलं आहे, ज्यामुळं ना म्हणजे पाक जास्ती पण नाही झाला आणि कमी पण नाही, एकदम योग्य प्रमाणात पाक तयार झालेला आहे. आणि आता ह्या गुलाबजामुनला ना तयार व्हायला जवळजवळ 2 तास तरी याला पाकामध्ये व्यवस्थित बुडवून ठेवावं लागेल. तर तोपर्यंत ना मी पटापट हे किचनवरती जे काही भांडे काढले होते गुलाबजामुन तयार करण्यासाठी ते पटापट घासून घेते, कारण की ना हे अशा प्रकारे गोडाचं काही बनवलं ना तर आता पाऊस पडला आहे नुकताच, त्यामुळं ना माशा वगैरे येत होत्या थोड्या थोड्या, त्यामुळं ना मी पटकन हे वाट्या वगैरे जे काही काढलं होतं ते पटापट घासून घेते आणि एकदम जे काही गोडाचं थोडंसुद्धा सांडलं होतं ते पटकन मी पुसून घेते किचन, जेणेकरून ना मला पुढचा स्वयंपाक करायला म्हणजे सोपं पडेल. नाहीतर ना माशा वगैरे आल्या तर मग तो खूप खूप किळसवाणं वाटतं, त्यामुळं ना पटापट हे स्वच्छ धुवून घेते सगळे भांडे वगैरे. तर आता गुलाबजामांचं बनवल्यामुळं ना साखर संपली होती डब्यातली आणि साखर भरण्यासाठी मी रेशनचा टप उघडला तर मला हे 2-3 पॅकेटं दिसले, तर हे गरजेचे होते भरून ठेवणं, कारण हे सामान संपलं होतं. आणि बाकी अजून रव्याची, पोह्याची वगैरे पॅकेटं होती, पण ते मी आत्ताच भरणार नाही, कारण की ना ऑलरेडी थोडं थोडं रवा पोहा होता बरण्यांमध्ये भरलेला आणि जोपर्यंत जुनं संपत नाही ना तोपर्यंत मी नवीन सामान भरत नाही. आणि आता त्यानंतर ना साहेब कामावरून आले होते आणि ते हातपाय धुवायला गेलेत मोरीमध्ये, तोपर्यंत ना मी ते भजी तळून घेते, कारण की साहेबांना ना गरम गरम भजी खायला आवडते जास्ती. पण ना जसं साहेब हातपाय धुवायला वगैरे गेले ना, वॉश बेसिन ना थोडंसं चोकअप झाल्यासारखं झालं होतं, पाणी व्यवस्थित जात नव्हतं, त्यामुळं ना ते चोकोप काढण्यासाठी ते पावडर भेटतं ना, ते घ्यायला गेलेत मेडिकलमध्ये. आणि भजी तर बनवून झालेल्या होत्या, तर आता मी इथे ना चपात्या बनवायच्या राहिल्या होत्या, तर ते चपात्या बनवून घेते अगोदर. आणि त्यानंतर मग माझा स्वयंपाक जो आहे तो डाळ भात वगैरे आणि भाजी पण थोडीशी बनवली की मग झाला स्वयंपाक. पण हे चपात्याचं जे काम आहे ते मेन असतं, त्याला जास्ती उशीर लागतो आणि किचनमध्ये ना उभं राहून करण्याचं काम असतं हे चपाती बनवणं किंवा भाकरी बनवणं. बाकीचं काय, कुकर लावला आणि जाऊन बसलो थोड्या वेळ तर 2-3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला बसायला भेटतं. पण हे चपात्या किंवा भाकरी ना असं कंटिन्यू उभं राहून करावं लागतं, त्यामुळं ना मी हे काम अगोदर उरकून घ्यायचं बघते. तर चपात्या बनवत होते तेवढ्यातच साहेब आले आणि त्यांना नाश्ता देते मी आता, गरम गरम भजी आणि त्यानंतर रव्याचे गुलाबजामुन. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.